नमस्कार मित्रो, Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण पॅलेस्टीन आणि इस्रायल या दोन्ही देशांमधील संघर्ष जो अनेक दिवसापासून चालू आहे आणि त्याची नेमकी काय आज काय परिस्थिती आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. चौदा मे एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली इस्रायल या देशाची स्थापना झाली. आता त्याच्या पाक मागची जर पार्श्वभूमी आपण या ठिकाणी बघितली तर जगात आपण पाहिलं पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीमध्ये हिटलरनी जी हत्या केली यहुदींची, जे शिरकाण केलं आणि मग हिटलर जग जिंकायला निघाले. हे सगळं बघून अमेरिका अमेरिका आणि रशिया आणि इंग्लंड एकत्र आले आणि त्यांनी त्या ठिकाणी हिटलरचा पराभव केला. आणि याची ही जी पार्श्वभूमी आहे आणि मग जगातले यहुदी इस्रायल या देशामध्ये एकत्र आले आणि मग जेरुसलेम जे आहे, जेरुसलेम हे जे शहर आहे, हे शहर ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, यहुदी असेल, ते आपली पवित्र भूमी मानतात. ही आपलीच भूमी आहे, हा आमचाच भाग आहे, असा त्यांचा दावा आहे. मग यातून या ठिकाणी पॅलेस्टीनमधले जे काही अतिरेकी संघटना आहेत की इस्रायलची जी भूमी आहे ती आमची भूमी आहे, इस्रायल सांगते की तुमची जी भूमी आहे ती आमची आहे, अशा वादामध्ये अनेक वर्षापासून संघर्ष चालू आहे. पॅलेस्टीनमध्ये हमास नावाची संघटना आहे. या हमासने इस्रायलवर अनेक वेळा हल्ले केले, निरपराध माणसं मारली गेली, काही किडनॅप केले गेले. त्याला उत्तर म्हणून इस्रायलने त्यांच्यावर हल्ले केले. पण ते इतके निर्घृण होते. आज आपण बघतोय की जवळपास चौसष्ट ते पासष्ट हजार नागरिकांची त्या ठिकाणी हत्या झालेली. तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुस महिला आणि लहान मुलं आहेत. नुसती त्या ठिकाणी गोळ्या घालून बॉम्ब टाकून नाही तर उपाशी पोटी सुद्धा लोक त्या ठिकाणी मरत आहेत, अन्न सुद्धा नाही. आणि जी जे देश अन्न द्यायला त्या ठिकाणी जातात ते अन्न त्यांच्यापर्यंत पोच पोचतं त्या ठिकाणी पोहोचू नये म्हणून त्या ठिकाणी प्रयत्न होत आहे.
म्हणजे अशा प्रकारे जगामध्ये आपण सगळं बघतोय की मला असं वाटतंय की इतकं काही संवेदनशील आपण आहोत, काही मानवतावाद आपण शिल्लक राहिलेला नाही. आणि मग धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे आणि धर्माच्या नावानेच राजकारण केलं पाहिजे, अशा पद्धतीचं वातावरण आज आपल्या या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. आणि मग हे जे आहे धर्माचं जे राजकारण आहे, हे आपण या ठिकाणी बघितलं तर एक लक्षात येतं की आज जे पॅलेस्टीनमध्ये मुस्लिमांच्या बाबतीत घडते, मग मुस्लिम तर अतिरेकीच आहे, मग आपल्याला त्या ठिकाणी लक्ष देण्याची काय गरज आहे, अशी जी काही भूमिका आहे ती भूमिका सुद्धा फार चुकीची आहे, तुम्हाला सांगतो. आणि मग त्या ठिकाणी आज तुम्ही म्हणाल आज हे मुस्लिम आहेत, नंतर मग दुसरा धर्म आहे, नंतर तिसरा धर्म आहे, मग आपण एक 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 जे धर्म आहे ते संपवून टाकू, मग एकदाचा मानव हा जगाच्या पाठीवरून संपलेला असेल, अशा पद्धती जर भूमिका असेल या जगातल्या काही जे शक्तिशाली देश आहे यांच्यावाली, तर मला वाटते चुकीचं आहे. आपण बघितलं की अमेरिका आणि रशिया यांनी ज्यावेळेस दुसऱ्या महायुद्धानंतर काही काही देशाची विभागणी झाल्या, जर्मनीचे दोन भाग झाले होते, पूर्व जर्मनी, पश्चिम जर्मनी, उत्तर कोरिया, नॉर्थ कोरिया. आणि मग ती कालांतराने दोन्ही जर्मनी एकत्र आल्या, वातावरण चांगलं झालं, सौंदर्याचं वातावरण झालं. आणि हे सगळं होत असताना या दोन शक्ती जगामध्ये असताना तिसरी शक्ती सुद्धा उदयास आलेली होती, त्याला अलिप्त राष्ट्र शिखर परिषद. त्याचं नेतृत्व Indira Gandhi, Yasser Arafat, Fidel Castro ह्या नेत्यांनी केलं आणि जगाला दाखवून दिलं की आम्हाला तुम्ही तुमच्या दोन महाशक्ती जरी जगाच्या पाठीवर असल्या असल्या पण आम्ही सुद्धा या ठिकाणी तिसरी शक्ती म्हणून आहोत आणि आम्ही आमची प्रगती करण्यासाठी सक्षम आहोत, अशा पद्धतीनं जगाच्या व्यासपीठावर मान्य करणारं हे शिखर आपल्या अलिप्त राष्ट्र शिखर शिखर परिषद होती. त्यामध्ये प्रामुख्याने भारताचा फार मोठा पुढाकार त्या ठिकाणी होता. आणि म्हणून या ठिकाणी जे आज पॅलेस्टाईनमध्ये घडतंय ते अत्यंत चुकीचं आहे. आपली संवेदना आपण संपवली काय असं वाटायला लागतं या ठिकाणी.
आणि म्हणून मला असं वाटतं की अजूनही त्या ठिकाणी जे काही चाललंय ते थांबलं पाहिजे, चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे. यासाठी जागतिक नेत्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करावे आणि हे थांबवावं. हे थांबलं तरच या ठिकाणी पॅलेस्टीन नावाचा देश आहे, हा देश देश म्हणून राहण्यासाठी सगळ्या शक्तिपणाला या ठिकाणी आपण लावल्या पाहिजे. धन्यवाद.